आता आपण जोडीने येणारे शब्द बघणार आहोत. हे जोडीने येणारे शब्द प्रत्येक परीक्षेमध्ये विचारले जातात. हे बघा, अंगठे टोपडे, अथरून पांघरून, अधिक उणे, आकराळ विक्राळ, अमुक तमुक, अंगत पंगत, त्याच्यानंतर आप्त इष्ट, आंबट चिंबट, आवरून सावरून, ओढे नाले, औषध पाणी, औरस चौरस, अर्ध मूर्ध, अचकट विचकट, इडा पिडा, उंच सकल. त्याच्यानंतर अधिक उणे, अकराळ विक्राळ, अमुक तमुक, अंगत पंगत, अर्ध मूर्ध, अचकट किचकट, आलकट पालकट. आणि बाणी, आचार विचार, आवरस चौरस, इडा पिडा, उंच सकल, उभे आडवे, आडवा बसता, उठ सूट. त्याच्यानंतर शब्द बघा, उपास तापास, उधळ मादळ, उष्टे खरगटे, उष्टे माष्टे, रिद्धी सिद्धी, कपडा लता, अधिक कमी अधिक, गड कोट, गडी माणसे, गाणे बजावणे, गाडगी मडकी, गाडी घोडा, गादी गिर्दी, गाव गाडा. आपण म्हणतो ना, सहज म्हणतो गाव गाडा. कापड चोपड, गुरे ढोरे. त्याच्यानंतर बघा, किडूक मिडूक, केर कचरा, केर वारे, कोड कौतुक, खरेदी विक्री, खरे खोटे, खरूज काटा, घात पात, चढ उतार, चहा पाणी, चहा फराळ, चव ढव, चाल चलणूक, चांगले चुंगले, चिठ्ठी चपाटी, खाणे पिणे, चुकून माकून, चूक भूल, चूल भोळकी, चूक भोळकी, चूल वैल, चोळी बांगडी, चंबू गबाळे, जप जाप्य, जमीन जुमला, तर्क वितर्क, तर्क कुतर्क, तिरका तारका, तीर्थ प्रसाद, तेल वात, तेल पाणी, तेल तूप. जा ए जड जवाहीर, दळण वळण.
त्याच्यानंतर बघा इथे जाब जबाब, जात पात, जीव जंतू, जीव जीवाणू, जुना पुराणा, जेवण खाण, दळण कांडण, दवा पाणी, दवा दारू, दान धर्म, दाना गोटा, दाना पाणी, दाग दागिने. त्याच्यानंतर झाड झारोडा, टंगळ मंगळ, ठाव ठिकाणा, ठेव रेव, ठेंगुणी ठुसकी, डावा उजवा, ढाल तरवार, दूध दुबंत, देव धर्म, देव दानव, देव देवस्की, देव घेव, दुष्टा दुष्ट, धन दौलत. हे बघा, या प्रकारे असे शब्द तुम्हाला TETला विचारले जातात. मग यापैकी कोणते शब्द ते आपल्याला ओळखायचे असतात. असाच एक व्हिडिओ होता आणि अजून पण असे काही व्हिडिओ असतील, मी तुम्हाला अपलोड करत चालेल.